गडचिरोली येथे पत्रकार फुलचंद भगत यांना यंदाचा महाराष्ट्र आयकॉन पुरस्कार प्रदान. सामाजिक कार्याचा वसा घेतलेल्या भगत यांचा सहपरिवारासह विविध मान्यवरांच्या हस्ते सन्मान. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत गडचिरोली येथील आर के सेलिब्रेशन हॉल येथे पार पडला पुरस्कार सोहळा. आपल्या सामाजिक कार्याचा ठसा जनमानसात रुजवणारे निर्भीड पत्रकार म्हणून नावलौकिक असलेले फुलचंद भगत यांना महाराष्ट्र आयकॉन दोन हजार चोवीसचा पुरस्कार हा दिनांक तीस नोव्हेंबर रोजी गडचिरोली येथे आर के सेलिब्रेशन हॉलमध्ये झालेल्या दिमाखदार सोहळ्यात विविध मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार सहपरिवाराला प्रदान करण्यात आला आहे. सदर पुरस्कारामुळे अधिक जोमाने विधायक कार्य करण्याचे बळ मिळेल, असे भावनिक उद्गार यावेळी भगत यांनी व्यक्त केले असून त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यहोवा इरे फाउंडेशन व कलाजीवन बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने सदर पुरस्कार सोहळा दिनांक तीस नोव्हेंबर रोजी गडचिरोली येथील आर के सेलिब्रेशन हॉलमध्ये हा महाराष्ट्र आयकॉन अवॉर्डचा दिमाखदार सोहळा आयोजित केला होता. यावेळी विरेचे डायरेक्टर आणि सीईओ प्राध्यापक doctor Rameshkumar Borkute, Missus Borkute madam, Shri Bhayap Erpe Erme, सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास, एम्प्लॉयमेंट इनोव्हेशन ब्युरो चंद्रपूर आणि श्री महेंद्र चव्हाण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदुरबार, लावणी सम्राज्ञी शिल्पा शाहीर, डॉक्टर सोनाली खत्री, आंतरराष्ट्रीय मेकअप आर्टिस्ट पूनम गोकुलपुरे, मॉडेल आणि अभिनेत्री मनीषा मडावी, डी के अहिरकर, गौतम कोटवाल यांचेसह अधिकारी, विविध क्षेत्रातील नामवंत मान्यवर, सामाजिक क्षेत्रातील व्यक्तिमत्व तसेच आर्टिस्ट इत्यादीची उपस्थिती होती. शासन, प्रशासन तसेच जनता यामधील व पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करणे, शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी आदी घटकांना न्याय मिळवून देण्यात भगत यांचा नेहमीच पुढाकार घेत अस असतात. गोरगरिबांना सदैव मदतीचा हात देऊन महिला सक्षमीकरणासाठी लोकहित जोपासत विविध सामाजिक प्रश्नांवर आपल्या लेखणीद्वारे प्रकाश टाकून न्याय मिळवून देण्याची भूमिका पत्रकार फुलचंद भगत यांची असल्याने त्यांना आतापर्यंत मिळालेले पुरस्कार त्यांच्या कार्याचा गौरव असल्याचे अनेकांनी कौतुक केले आहे. यंदाचा राज्यस्तरीय महाराष्ट्र आयकॉन पुरस्कार विविध क्षेत्रातील नामवंत मान्यवरांच्या उपस्थितीत दिनांक तीस नोव्हेंबर रोजी गडचिरोली येथे पार पडलेल्या दिमाखदार सोहळ्यात सदर पुरस्कार हा परिवारासह पत्रकार फुलचंद भगत, सौ प्रज्ञा भगत, कुमारी स्वरा भगत यांना प्रदान करण्यात आला आहे. हा पुरस्कार मिळाल्यामुळे सर्व स्तरातून कौतुकांचा वर्षाव होत आहे. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.